राज्यातील दूध प्रश्नाबाबत मुंबई येथील सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्री eknathshinde यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या बैठकीला राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि नगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी खासदार सुजय विखे पाटील उपस्थित राहणार आहेत. या बैठकीला उपस्थित राहण्याचे निमंत्रण आपल्याला देण्यात आले आहे, कारण दुधाबाबतचे प्रश्न हे आपल्याला माहिती आहेत, असे जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी सांगितले. जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकरी, डेअरी चालक आणि प्लांट धारकांच्या आयोजित बैठकीत कर्डिले बोलत होते. या बैठकीला जिल्हाभरातील उत्पादक उपस्थित होते. मुंबईत होणाऱ्या दूध प्रश्नाबाबतच्या बैठकीत सविस्तर बाजू मांडली जाईल आणि दूध उत्पादकांना न्याय दिला जाईल, असेही कर्डिले यांनी यावेळी स्पष्ट केले. यावेळी दुग्ध उत्पादक शेतकरी, डेअरी चालक आणि प्लांट चालकांनी आपल्या समस्या मांडल्या. लोकसभा निवडणुकीत दूध उत्पादक शेतकऱ्यांचा रोष भाजपला महागात पडला, असे मत यावेळी शिवाजीराव कर्डिले यांनी व्यक्त केले.
तुम्ही घोषणा होतात, परंतु खाली अधिकारी वर्ग त्या घोषणेप्रमाणे ज्या ज्या पद्धतीने ज्या अटी शर्ती घालतात त्या आधी तुम्ही प्रत्यक्ष नजरेखाली घालून मग ते नेहमी घालण्याचं काम 100% होत गेले. म्हणून आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्र्यांची सुद्धा भावना चांगली, मी काय त्यांची शिफारस कौतुक म्हणत नाही, वेळोवेळी सुद्धा घडण्याचं काम 100% झालं. आणि झाल्यानंतर तुम्हाला सांगतो ना, त्या खात्याचा सेक्रेटरी जर पाहिजे तर तुकाराम मुख्यमंत्री महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ज्या काही दिंड्या जाणार आहेत त्या महाराजांचा निर्णय राज्य सरकार घेतला, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी घेतला, म्हणजे एक चांगली भावना म्हणून ते निर्णय घेतला.
चर्चा काय ह्या सरकार देणार आहे ना, इलेक्शन पुरतं देणार आहे, या खाली लोकांची चर्चा आहे. आता आपली जर घोषणा केली ना अशी एक 6 महिने पुरतं पहिल्या टप्प्यात 6 महिने.
परंतु आता त्यांनी काय केलं, आता आज फक्त अनुदान जाहीर केलं, पण याच्या काय अटी शर्ती घालायच्या किती वर्षाचा?
नाही, काय झालं, उद्यापासून राज्यभर आंदोलन चालू होणार आहे.
नाही, काल राज्याच्या सरकारने उद्याच्याला 29 तारखेला सह्याद्रीवर दुधाच्या संदर्भामध्ये मीटिंग आयोजित केली आणि ती बातमी महाराष्ट्रभर आपल्या दूध उत्पादकांनी प्रत्यक्ष media च्या माध्यमातून पाहिली, ऐकली. आणि मग आता त्यांनी ऐकल्यानंतर दूध उत्पादकाच्या एक लक्षामध्ये आलंय का आपण जर कदाचित तुम्हाला या लोकप्रतिनिधीकडे आपण गेलो पाहिजे आणि लोकप्रतिनिधीकडे जाऊन भेटून ज्या अनुदानाच्या संदर्भामध्ये मागचा जो अनुभव आला तो प्रत्यक्ष आपल्याला बदल कशा पद्धतीने करता येईल याच्यासाठी तुम्हाला सांगतो की हे सगळे जिल्ह्यातले दूध उत्पादक मंडळी आपल्या माझ्याकडे आली, भेटली आणि त्यांच्या ज्या ज्या अडचणी आपल्याला अनुदानामध्ये येतात त्यांनी अनेक जणांनी अतिशय चांगल्या प्रकारच्या महत्वाच्या उत्तम सूचना करण्याचा प्रयत्न प्रत्येक जणांनी केला. मग प्लांटवाला असेल, गावामध्ये दूध घेऊन आणारा दूधवाला असेल, दूध आपल्याला संकलन करणारा त्या ठिकाणी कार्यकर्ता असेल, या सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर त्यांनी एकच मागणी केली की आता शासन मनापासून शासनाची इच्छा असते, अपेक्षा असते, परंतु खालपर्यंत मला असं वाटतं कुठल्याच प्रकारचं अनुदान काही पोहोचण्याचं काही काम होत नाही. आता मागचं जे काही 11 जानेवारीला अनुदान 5 रुपयाचं जाहीर केलं होतं, घोषित केलं होतं, त्याच्यापैकी मला असं वाटतं नगर जिल्ह्यापुरतं जर बोलायचं जर सांगायचं म्हणलं तर माझ्या माहितीप्रमाणे 40% पेक्षा जास्त अनुदान काही खात्यामध्ये कुठल्याच प्रकारचं काही वर्ग झालं नाही. म्हणजे 60% दूध उत्पादकाला त्याचं अनुदान मिळालं नाही, त्याचा लाभ मिळाला नाही. आणि मग प्लांटवाल्याला अशी अडचण निर्माण व्हायचं का जे काय आपल्याला माहिती आहे का प्लांटवर दूध उत्पादक जे दूध घालतात त्यांना ते प्लांटवाल्यांना ते दूध उत्पादक सांभाळायचं काम करावं लागायचं. वेळोवेळी मग त्यांच्याकडे त्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये तक्रारी येत होत्या, आम्हाला अनुदान मिळत नाही. ते जेवढं त्यांचे शक्य होईल तेवढ्या पद्धतीने प्रयत्न करण्याचं काम प्लांटवाले करत होते, जे दूध उत्पादक संकलन करणारे करत होते. परंतु जाचीच आटीच्या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जाच घातली होत्या त्या आतीला मला असं वाटतं त्या कंटाळून केला होता. आमचा एक कार्यकर्त्यांनी तर तुम्हाला सांगतो, त्यांनी एक खंत व्यक्त केली. काय नाव म्हणलं, श्रीकांत भोसनी जी काय खंत व्यक्त केली ती बरोबर आहे. ते म्हणले साहेब आम्ही आता झेरॉक्स मला असं वाटतं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये काढलेत, त्या झेरॉक्सवाल्याने बंगले बांधलेत, परंतु आम्हाला मात्र काय अनुदान कुठल्याच प्रकारचं काही मिळालं नाही, अशी खंत व्यक्त करण्याचं काम केलं. आणि जेने जेने तुम्हाला सांगतो ह्या सूचना मांडल्यात त्या अतिशय तीव्र भावनेतून मांडण्याचा प्रयत्न केला, त्याला न्याय मिळाला पाहिजे. म्हणून उद्याच्या सह्याद्रीच्या मिटिंगला राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, माजी खासदार साहेब असतील, यांनी त्या मिटिंगचं नियोजन केलंय. आपल्या व्यथा आणि आपले ज्या अडचणी असतील त्या मांडण्यासाठी आम्ही आता उद्याच्याला त्यांना भेटणार आहे, संपर्क करणार आहे. आणि यांनी ज्या ज्या सूचना केल्या, ज्या काही मागण्या केल्यात, मला असं वाटतं सरकारने डायरेक्ट 10 रुपयाचं अनुदान प्रत्येकाला लिटरला देण्याचं काम केलं पाहिजे आणि 10 रुपये देऊन डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ते अनुदान कशा पद्धतीने वर्ग होईल असा प्रयत्न करण्याचं काम जर केलं तरच मला असं वाटतं आमचा दूध उत्पादक मला असं वाटतं समाधानी राहू शकेल. कारण आज आपण पाहतो का नगर जिल्ह्यामध्ये सांगायचं जर म्हणलं तर एकही असं मला असं तो कुटुंब नाही त्याच्याकडे गाय नाही असं कुटुंब कुठल्याही प्रकारचं पाहायला मिळत नाही. प्रत्येकाला कोणाला 2 गाया, कोणाकडे 4 गाय, कोणा मग उपजीविकाला साधन नाही. सरकारमध्ये एका बाजूने नोकरी मिळत नाही, नोकरीला एवढ्या मोठे बंधन येतात, अटी शर्ती येतात, म्हणून शेतीला जोडधंदा म्हणून आमचे जे काही ग्रामीण भागातले जे शेतकऱ्याच्या मुलांनी शिक्षण घेतलेत त्यांना नोकऱ्या न मिळत असल्यामुळं शेतीला जोडधंदा म्हणून दुधाचा व्यवसाय करतात. मग याच्यासाठी 10 रुपयाचं अनुदान आपल्याला मिळालं पाहिजे. याच्यासाठी मी एक दूधवाला म्हणून, कारण माझा जन्म दुधातून झालेला आहे, मी राजकारणामध्ये सुद्धा दुधाचा दूधवाला म्हणूनच राजकारणात आलो. 25 वर्ष दुधाचा व्यवसाय मी करणारा लोकप्रतिनिधी म्हणून दुधाच्या व्यथा मला माहिती, चाऱ्याचा भाव, गाईचा भाव, खुराकाचा भाव, आजारपणाचा आणि कुटुंब कष्ट करण्याचा किती कष्ट करावं लागतात. कधी कधी कुटुंबातला एखादा माणूस जर व्यक्ती जर गेला तर त्याचा प्रेत झाकून ठेवावं लागतं आणि दुधाचा धंदा उरकल्यानंतर मला असं वाटतं का त्या प्रेताची विल्हेवाट लावण्याचं काम करावं लागतं. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा जिगरीचा व्यवसाय आहे, परंतु पाहताना लोकांना त्या ठिकाणी समाधान वाटतं. म्हणून दूध उत्पादकाला काही जरी झालं तर दूध उत्पादकाला न्याय देण्याचं काम दूधवालाच करू शकतो आणि ती मात्र 100% करण्याचा प्रयत्न माझ्या हातून होईल अशी मी अपेक्षा करतो. सरकारला विनंती करण्याचं काम उद्या करणार आहे आणि मी ज्या ज्या सूचना मांडल्यात त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न 100% केला जाईल असं आश्वासन त्यांना मी देण्याचं काम केलंय.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.